नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर मंडळी, दोन दिवसापासून ब्लॉग नाही येत आहे, तर त्याचं कारण हे आहे की आमच्या बाळाला पेटीमध्ये ठेवलेलं आहे दोन दिवसापासून. तर आम्हाला रात्रभरापासून झोप पण आलेली नाही, कारण रात्र रात्रभर ती जागीच होती. पाच मिनटं झोपत होती, त्यानंतर पुन्हा जा जागत होती, रडायला सुरुवात करत होती. तर त्यामुळे तिला बाहेर काढावं लागत होतं. तर ती झोपत पण नव्हती आणि तिच्यामुळे तिला असं पाहून आम आम्हाला पण झोप येत नव्हती. तर इथे दीपाली पण आलेली आहे. दीपाली पण आता सकाळी सकाळी तिचा डोळा लागला, आतापर्यंत ती पण झोपलीच नव्हती. रात्रभर आम्ही दोघे पण जागीच होतो. तर आता ती पण झोपलेली आहे आणि दीपालीचा पण आता डोळा लागला, तर आणखी पुन्हा उठली. थोडासा आवाज आला ना तर उठत आहो आम्ही.
नाही
रात्रभर झोप पण लागत नाही आहे.
नाही ना, तिला खूप त्रास होऊन गेला.
हां, तिला त्रास होत आहे आणि तिची तिची ती कंडिशन पाहून आम्हाला पण झोप लागत नाही आहे आणि कळत पण नाही आहे काय करायचं काय नाही.
हो.
तर
आताच उठली होती ना ती.
हो ना, आता उठली ती, आता पुन्हा दूध पिली आणि झोपून राहिली ती.
हम्म. रात्रभर नुसतं जागरणच झालं माहिती आहे का? रात्रभर म्हणजे जास्त तिने झोपली नाही ती जास्त.
हां, जागीच जागीच आहे.
जागीच आहे ती. कारण की कसं आहे, हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं, म्हणजे जे डॉक्टर आहेत त्यांनी सांगितलं का तिच्या अंगातले जरा कपडे वगैरे काढून वेगळे ठेवून द्या आणि पेटीमध्ये आपल्याला तिला तसंच ठेवायचं आहे डायपरवर नुसतं. तर कसं आहे, तिला सवय नाही आहे तसं राहण्याची, तर तिला इतकं म्हणजे इतकी चिडचिड करत आहे ती की भयानक. म्हणजे घरी ती इतकी शांत झोपत होती, पण इथं आल्यानंतर आहे ना खूप चिडचिड करत आहे. जेव्हापासून आम्ही तिच्या अंगातले कपडे काढले ना, काहीच नाही आहे, तर त्याच्यामुळे ना ती रात्रभर तिने खूप त्रास दिला आणि आता आता ती थोडीशी झोपत आहे. तर म्हणून म्हटलं चला आता मी थोडा आराम करते, पण कशाचं मला झोप पण येत नाही आहे. म्हणजे तात्पुरता म्हणजे कसं आहे, तात्पुरती झोप येते आणि तिने जर खूप पण केलं ना तर असं वाटते खरं उठली काही. तर कशाची आता ती छानपैकी झोपलेली आहे, तर मी पण थोडा वेळ आराम करते.
तू आराम कर आता.
हो ना.
आता दिवस निघालेला आहे, सकाळचे वाजलेले आहेत सात. रात्रभरपासून आम्ही झोपलेलो नाही आहे आणि बाळाला या कंडिशनमध्ये पाहून आम्हाला झोप पण येत नाही आहे.
आता तिला कसं माझ्याजवळ झोपायची सवय आहे किंवा मग आई किंवा ताई. आता ताई तर घरी नाही आहे, ताई आता गेली गावला, तर आईच्या जवळ ती कशी राहिली असती, पण कशाला वेळेवरच ॲडमिट करावं लागलं तिला, तर त्याच्यामुळे ती रात्रभर झोपलीच नाही. आई तर येणार आहे, कारण की कसं इथं जास्त जण अलाउड नव्हते, म्हणून मग आम्ही आम्ही इथं थांबलो दोघं जण.
हां, जास्त जणांना थांबू देत नाही इथे.
हां
आम्ही दोघंच थांबलो होतो, कारण जास्त जणांची सोय पण नाही ना.
हां
इथे एक जण झोपू शकते आणि इथे एक जण झोपू शकते.
हां.
आणि बाळाला तर तिकडे पेटीमध्येच ठेवलेलं आहे.
नाही रोज आहे. हां, आई येत आहे आता. आईने सांगितलं तुझ्यासाठी आम्ही म्हणजे तुमच्यासाठी नाश्ता वगैरे बनवून घेतला. आई लवकरच येत आहे.
हम्म.
काल रात्री आई थांबली आहे, म्हणजे आई म्हणत होती की बा मी थांबते, पण कसं इथे जास्त अलाव नाही आहे.
हा, त्यांची पण झोप होत नाही आहे ना, रोज जागत आहेत ते पण.
हां, त्यांची पण झोप होत नाही आहे. तर म्हणून मग आईला म्हटलं की बा तू घरी जा, आराम कर आणि आम्ही दोघंजण आहो, लागलं उद्या सकाळी लवकर येशील. तर आईने आताच कॉल केला होता की बा आणखीन काही पाहिजे का, तर मी काहीच नाही सांगितलं. फक्त बाळाचं कसं जे थोडंसं सामान होतं ते मागवलं आता, कपडे वगैरे. तर आई आता निघत आहे इथे येण्यासाठी. तर आई पण आता बाळ तर झोपलेलं आहे, तर मी पण आराम करते आणि तुम्ही पण थोडा आराम करून घ्या, ठीक आहे.
हम्म. हम्म. हो.
कारण की दोघांची पण रात्रभर म्हणजे रात्रभर आम्ही जागीच होतो, दोघांची पण झोप नाही झाली आणि बाळाची पण नाही झाली.
हम्म.
आता कसं तरी झोपलेलं आहे ते त्याच्यामुळे.
हम्म.
आणि जसं नंतर मग सर्वांना माहिती पडलं की बा आमच्या बाळाला ॲडमिट केलेलं आहे आणि पेटीमध्ये ठेवलेलं आहे, तसेच आहे ना सर्वांचे कॉल येणं सुरू झाले होते. तर इथे आहे ना सर्वात अगोदर मला माझ्या मोठ्या ताईचा कॉल आला होता आणि ती विचारत होती बा मग बाळाची तब्येत अचानक कशी काय खराब झाली, कारण की जिथपर्यंत ती इथं होती ना तिथपर्यंत तर बाळाची तब्येत चांगलीच होती, पण अचानकच आहे ना बाळाची तब्येत आहे ना हे खराब झाली. कारण की जेव्हा आम्ही इथं आणलं होतं ना हॉस्पिटलमध्ये बाळांना, तर तेव्हा आहे ना डॉक्टरांनी सांगितलं की बा बाळाला आहे ना थोडंसं पिलियासारखं झालेलं आहे, म्हणजे जास्त पिलिया नाही झालेला, थोडंसंच आहे. तर आपण आहे ना बाळाला बाळाला आहे ना पेटीमध्ये ठेवू आणि त्याच्यानंतर मग ते सर्व कवर होऊन जाणार. तर म्हणून मग आता इथे ताईला मी तेच सांगत होते की बा डॉक्टरांनी मला असं असं सांगितलेलं आहे. आणि मग मला तिने सांगितलं फक्त मला एक वेळा तिला बघू दे की बा कशी काय आहे ती. आणि जसं मग मी तिला व्हिडिओ कॉलवर तिला दाखवलं ना तर तिने आहे ना रडणं चालू करून दिलं, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की बा जी माझी मोठी ताई आहे ना ती हिच्यासोबत आहे ना खूप अटॅच झाली होती आठ दिवसामध्ये. तर जेव्हा ती ग म्हणजे घरी गेली ना तेव्हा आहे ना तिने रडणंच चालू करून दिलं होतं. तर म्हणून मग मी आहे ना तिला जास्त वेळ काही तिला दाखवलं नाही, थोडंसं दाखवलं. आणि त्याच्यानंतर मग तिला म्हटलं की बा आता मी फोन ठेवते, कारण की बाळ उठलेलं आहे, कारण की आहे ना बाळाला भूक लागली होती. तर इथे आहे ना बाळाला मी दूध वगैरे पाजून दिलं. त्याच्यानंतर मग आता पुन्हा आता मी बाळाला आहे ना पेटीमध्ये ठेवून दिलं आणि जो लाईट होता ना ब्लू कलरचा हा सुरू करून दिलेला आहे. आणि मधातच आहे ना माझं पण पोट खालचं दुखायला सुरू झालं होतं, कारण की आहे ना माझी नॉर्मल डिलिव्हरी आहे, तर मला आहे ना टाके पडलेले आहेत, तर माझं पण आहे ना पोट इतकं दुखत होतं आणि जास्त दिवस झाले नव्हते मला म्हणजे बा बाळ होऊन, तर त्याच्यामुळे मला आहे ना खालून खूप त्रास होत होता आणि पोट पण खूप दुखत होतं. पण आहे ना बाळाचा त्रास बघून आहे ना मला आहे ना माझ्या त्रासाचं काही वाटलंच नाही, कारण की कसं आहे आता कळते की बा आई होणं काय असते, की आपल्या मुलांसमोर आहे ना आपला त्रास आपल्याला जाणवतच नाही. आणि कसं आहे माझे जे टाके आहेत ना हे वलेच होते, तर त्याच्यामुळे आहे ना मला बसायला उठायला खूप त्रास होत होता. पण यावेळेस मी आहे ना माझ्या जो त्रास होता ना माझ्या त्रासाला मी इग्नोर केलं आणि आम्ही दोघांनी आहे ना पूर्ण लक्ष आमच्या मुलीकडेच दिलं, कारण की आहे ना अशा कंडिशनमध्ये पाहून आहे ना आमची म्हणजे आम्हाला करमतच नव्हतं आणि रड पण खूप येत होता, कारण की कसं आहे याच्या अगोदर आमचं आहे ना दोन वेळा मिसकॅरेज झालेलं आहे माझं, तर त्याच्यामुळे आहे ना आम्ही दोघंजण आहे ना खूप घाबरलेलो होतो.
आता साडेदहा वाजता डॉक्टरांचा राऊंड होणार आहे आणि त्यानंतर मग ते सांगतील की काय प्रोग्रेस आहे बाळाची तर, आणि त्यानंतर रिपोर्ट्स पण येतील बाळाचे, तर आणि त्यानंतर माहीत पडेल की आज डिस्चार्ज मिळणार आहे की नाही मिळणार आहे. तर
साडेपाच वाजतापासून माझं
तर बाळा तसं त्यांनी सांगितलं होतं की आज जर कमी झालं तर आम्ही बाळाला डिस्चार्ज देऊन देणार, पण आता रिपोर्ट्सवर आहे सर्व.
पाणी गरम पाजत
जर जर रिपोर्ट जर नॉर्मल आले तर बाळाला डिस्चार्ज आजच मिळून जाणार, नाही तर मग आणखीन एक दिवस ठेवावा लागणार आहे.
मध्येच मध्ये झोपते. सकाळी पाच वाजेपर्यंत कसं तरी तिला म्हणजे ठेवलं, काढत ठेवलं, काढत ठेवलं, पण बेबी बेबी झोपून नाही राहील तिच्यावर.
तर आता पाहू आता डॉक्टर आल्यावर काय म्हणतात. तर
तर मग साडेपाच तर इथे आहे ना सर्वात अगोदर नर्स आल्या होत्या, म्हणजे बाळाचं आहे ना नॉर्मल चेकअप करण्यासाठी, कारण की कसं आहे ते बी पी वगैरे काहीतरी असं चेक करत असत म्हणतात. तर ज्या नर्स आहेत ना ह्या येऊन आल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग आता डॉक्टर साहेब येणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर आम्ही आहे ना दोघंजणं इथे डॉक्टरांची वाट बघत होतो की बा म्हणजे सर केव्हा येतील आणि केव्हा आमच्या बाळाचं चेकअप होईल. पण इथे पाच मिनिटामध्येच आहे ना सर आले आणि त्याच्यानंतर मग सरांनी आहे ना तिचा चेकअप केला आणि त्यानंतर मग आम्हाला सांगितलं की बा बाळाला आम्ही आहे ना तीन वाजता पुन्हा मी चेक करणार आणि त्याच्यानंतर मग काय आहे रिपोर्टमध्ये हे मी तुम्हाला सांगणार. आणि डॉक्टर येऊन गेल्यानंतर मग आता हे पण घरी चालले, कारण की हे पण आहे ना आले म्हणजे माझ्यासोबतच होते. तर यांना मी म्हटलं की बा फ्रेश होऊन लवकर ये जा, कारण की मग कसं आहे आणखीन जर डॉक्टर चेकअपसाठी आले तर माझ्याजवळ कोण ना कोणी पाहिजे. तशी तर आई आहे पण माणसामध्ये तर कोण ना कोणी पाहिजे होतं. तर फ्रेंड्स आताच हे गेलेले आहेत घरी टिफिनसाठी. ॲक्च्युली काय झालं, माझ्या सासूबाईची पण तब्येत खूप खराब झाली, कारण की आईला आहे ना ऊन लागलेलं आहे, तर त्याच्यामुळे टॉयलेट उलटे आईला सुरू आहे. तर आता ही घरी गेले आणि माझी आई आलेली आहे आता माझ्याजवळ. तर आता बेबीला सुट्टी केव्हा होणार डॉक्टरांनी आणखी काही फिक्स सांगितलेलं नाही आहे. की डॉक्टरांनी सांगितलं तीन वाजता पुन्हा ते चेकअप करतील, बेबीचं ब्लड काढतील थोडंसं आणि त्याच्यानंतर मग आम्हाला सांगतील की बा कुठपर्यंत तो पिलिया आलेला आहे, कारण की बेबीचे डोळे आहेत ना हे थोडेसे पिवळे दिसत होते. तर म्हणून मग डॉक्टरांनी सांगितलं जर पिलिया जर कमी झाला असेल, म्हणजे कमीने पूर्ण बसला असेल तरच तुम्हाला सुट्टी देऊ, नाही तर मग आज पण आम्हाला इथेच राहायचं आहे. हा दक्षू आला का? बापरे, पाय धुवून घ्या तुम्ही दोघं जण. अहो पार पाणी घेऊन घ्या, तिला त्रास होणार नाही तर. हा दक्षू जा अंकल सोबत जा, पाय धुवून घे बाथरूममध्ये जा, जा बेटा. पण दीदीला पाहायला आला का तो? इकडे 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 पहिले पहिले पाय धुवून घे जा, हळू जा हळू, पहिले पाय धुवून घे मग या इकडे. इकडच्या नळामध्ये पाणी आहे. <laughs> आला तो भेटायला तिला. ये बेटा, हा पुस पाय तिथे.
मागं लागला का तुमच्या?
हा,
अच्छा, ये ना बस इथं. ती दीदी आपली तिथे आहे, ये माहीत आहे. डोक्याचं तुझं रुमाल ऐका निघाला.
हो.
अरे बापरे, कटिंग केली का तू?
हो.
ओहो, कोणी दिली करून?
मामा.
मामासोबत गेला होता का?
हो.
अरे बापरे, मस्त छान छान दिसून राहिला. दीदी कुठे गेली? घरी.
घरीच आहे.
आणि आपली छोटी दीदी कुठे आहे? तिथे आहे ना आपली छोटी दीदी?
हो.
बरं चल मग आता आपण जेवण करू. हा, मम्मीने टिफिन पाठवला ना?
हो.
जेवढं बोलते तेवढं. हो हो, मागायला.
लागला मामा नाही. काय म्हणे, आईची तब्येत चांगली आहे?
हा
आईची तब्येत चांगली आहे ना? आणलं होतं का मग गोळ्या वगैरे? सलीन काल दिलं होतं ना, आज द्यायचं काम आहे काय?
काल दिलं होतं आणि आज अजून काम नाही असं थोडं बरं वाटलं मला तिथे.
आज द्यायचं. हम्म हम्म हां, मेडिसिन असतील ना?
गोळ्या, हां, गोळ्या घेतल्या आणि झोपली होती.
मेडिसिन घेतली असतील ना आईने? हो काय? पप्पा?
पप्पा म्हणजे काम चालू होती.
हो काय, बरं ठीक आहे मग. मग आपण परत जेवण करून घेऊ. आई म्हणते मी पाहतो म्हणते.
तुम्ही जेवण करा, मला सध्या भूक नाही आहे.
बरं ठीक आहे मग, आराम करा मग तुम्ही थोडा वेळ.
बरं, आराम करा.
नाही, आराम नाही करत मी, काम जातो मी.
बरं ठीक आहे मग.
डॉक्टर आता चेक करून गेलेत आणि सांगितलं की आता बाळाची तब्येत चांगली आहे आणि तुम्ही आता बाळाला घरी घेऊन जाऊ शकता.
आणि सात दिवसांनी बोलावलेलं आहे नॉर्मल चेकअपसाठी किंवा आणखी काही वाटलं तर मग ते सांगू शकतील, त्याच्यासाठी मग नॉर्मल चेकअपसाठी सात दिवसानंतर बोलावलं.
हां हां. तर आता
हो ना, तिचं बघितलं का तुम्ही? ती पट्टीला पट्टी लावली होती ना डोळ्यांवर, तर ते काढलं तर ते पूर्ण इथलं लाल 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 झालं सर्व.
हां, हो का?
हां, बाळाचं तिथं.
कशी पाहिजे
तर ते काढल्यानंतर आहे ना, ती हात लावत आहे त्याला, असं तिला म्हणजे दूर ठेवत आहे हात तिचे, कारण की ते नेल्स आहेत ना, तर ते तसे कट करता येत नाही बा, एकदम छोटे छोटे आहेत आणि मासाच्या आतमध्ये आहेत नेल्स तिचे, तर त्याच्यामुळे ती अशी वरखडत आहे.
हां.
तर तरी हात तिचे दूरच ठेवले.
हम्म.
तर चला मग सामान सर्व पॅक आहे, चला जाऊ.
हम्म.
उचकायला लागले थोडंसं
चला मग,
हां, काय
म्हणजे
चल मी बिल पे करून घेऊ.
तिकडे का? हो ठीक आहे, बिल पे करून घ्या.
हे सामान मी जरासं ग्वाली
आणि ते मेडिसिन वगैरे घेऊन घेतो.
बरं ठीक आहे.
चला तुम्ही.
हा, चला.
ये आ मग. उचकी लागली, उचकी लागली.
मी येतो ती नाही.
हो हो, तू ये ना. मेडिसिनचं आणलं का? चला, हो देऊन द्या फाईल. हां, पाण्याची बॉटल. चला चला तर मग फ्रेंड्स, बस खूप वेळचो आम्ही घरी आलो आणि आल्यानंतर आहे ना अगोदर मी आहे ना आरामच केला, कारण की इतकी कंबर आणि पाठ दुखत होती आणि कसं हॉस्पिटलमध्ये झोप पण होत नव्हती. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आता कसं काय जर बाळाचं दुखत असेल तर आई बाबाला तर झोप येतच नाही आहे. आणि आता पण ती रडतच आहे. ताई घे बरं हिला थोडा वेळ.
तिचे औषध राहिले देण्याची, आताच तिला दूध दूध दिलं मी, औषध देऊन दे.
हो, देते देते देते.
तर तिला आहे ना म्हणजे जे हात आहे ना तिचा हात खूप दुखत आहे, कारण की डॉक्टरांनी आहे ना तिच्या हातामधलं मगाशी ब्लड काढलं होतं दुपारी टेस्ट करण्यासाठी, किंवा कसं आहे जर आणखीन जर ॲडमिट करायचं काम पडलं तर त्याच्यासाठी मग त्यांनी आहे ना ब्लड काढलं होतं, पण ॲडमिट करायचं काम नव्हतं म्हणून मग त्यांनी आम्हाला आहे ना सुट्टी दिली. तर मगाशी आम्ही आहे ना घरी आलो, हिचे पप्पा तर निघून गेले घरी. त्यानंतर मग थोडा आराम केला आणि म्हटलं चला आता मी तुमच्यासोबत बोलून घेते आणि व्हिडिओला पण एंड करून देते. तर आता बाळाची जी तब्येत आहे ना ही चांगली आहे आधीपेक्षा. तर पाच सहा दिवसांनी आम्हाला परत बोलावलेलं आहे नॉर्मल टेस्टसाठी. तर पाच सहा दिवसांनी मग आम्ही पुन्हा जाणार आहोत डॉक्टरांकडे बेबीला घेऊन. तर आता तर आता तर आहे ना बेबीची तब्येत चांगली आहे आधीपेक्षा. तर आता बघू पाच सहा दिवसांनी गेल्यानंतर डॉक्टर काय म्हणतात. तर चला आता बेबीला औषध देत आहे ताई माझी ताई, आणि त्यानंतर मग तिला थोडं आणखी मग झोपून देणार, कारण की कसं हॉस्पिटलमध्ये तिच्या डोळ्यावर पट्टी होती तर ती बरोबर झोपू शकली नाही. कारण कसं आहे हॉस्पिटलमध्ये तिच्या डोळ्यामुळे ना पट्टी होती, त्याच्यामुळे तिची पण रात्री यांना झोप झाली नाही आणि आमची दोघांची पण नाही झाली. तर आताच माझी ताई तिला ड्रॉप देत आहे. ड्रॉप देऊन झाल्यानंतर तिला दूध वगैरे पाजून देणार मी, त्यानंतर मग तिला झोपून देणार. तर चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया तसंच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.